मीनाताई आणि सुधाकरराव गप्पा मारत बसलेले असताना एक दिवस सुधाकरराव मीनाताईंना म्हणतात, अहो मीनाबाई, मुलांना जेवढं शिकवाल, जेवढे तुम्ही त्यांना उच्च शिक्षित कराल, तेवढी मुलं आपल्या आईवडिलांना सोडून दूर निघून जातात. मीनाताई म्हणतात, असं का बोलताय तुम्ही? सुधाकरराव म्हणतात, बघ ना आता तूच, आपण आपल्या मुलांना इतकं सारं शिकवलं आणि शेवटी ते परदेशात राहायला निघून गेले. आपण यासाठी शिकवलं ते शिकून मोठे होतील आणि आपला सांभाळ ते व्यवस्थित करतील. ते शिकून तर मोठे झाले, परंतु आपला सांभाळ करायला कोण कुठे इथे आहे? शेवटी आपणच दोघं एकमेकांना उरलो. मीनाताईंना डायबिटीज असल्यामुळे त्यांची शुगर कायमच कमी जास्त व्हायची. त्यामुळे ते चक्कर येऊन खाली पडायच्या आणि आजही तसंच झालं होतं. मीनाताई सकाळी उठून आपल्या नवऱ्यासाठी नाश्ता बनवत होत्या. नाश्ता बनवून झाल्यानंतर नाश्ता घेऊन त्या सुधाकर रावांना देण्यासाठी त्यांच्या रूममध्ये आल्या. सुधाकर राव पेपर वाचत बसले होते. मीनाताई त्यांना म्हणाल्या, आहो नाश्ता बनवला आहे, नाश्ता करून घ्या. त्यावर सुधाकर राव म्हणाले, तूही नाश्ता कर माझ्याबरोबर, तुला गोळी घ्यावी लागेल ना. त्यावर मीनाताई बोलल्या, मला आज खूप अस्तव्यस्त वाटत आहे, मुलांची आठवण येत आहे आणि प्रमोद आणि प्रकाश यांनी आठ दिवस झाले फोन देखील केला नाही, त्यांना आपली आठवण येत नसेल का हो? सुधाकर राव म्हणतात, अगं ते कामात असतील, नसेल त्यांना वेळ मिळाला, कशाला एवढी काळजी करते, करतील ते वेळ मिळाल्यावरती फोन. मीनाताई आणि सुधाकरराव दोघेही गावीच राहत होते. त्यांची दोन्ही मुलं प्रकाश आणि प्रमोद दोघे परदेशात होते. प्रकाश आणि प्रमोद त्यांना सुट्ट्या मिळतील तसे ते गावी यायचे आणि राहून परत ते निघून जायचे. ते परत परदेशात निघून गेल्यानंतर मीनाकर मीनाताई आणि सुधाकर रावांना घर अगदी खायला उठत असे. आणि आजही मीनाताई आणि आपल्या मुलांची खूप आठवण येत होती, नातवंडांची आठवण येत होती. नाश्त्याला त्यांनी पोहे बनवले. थोडेफार पोहे खाऊन त्या दोघांच्या डिश घेऊन किचनमध्ये गेल्या आणि दोघांचा दोघांसाठी चहा बनवून आणला. स्वतःसाठी बिन शुगरचा चहा आणि सुधाकर रावांसाठी शुगरचा चहा त्यांनी घेऊन बनवून आणला. दोघांनी चहा घेतला. दोघांचा चहा पिऊन झाल्यानंतर मीनाताई चहाचे कप घेऊन किचनकडे जाणार होत्या, तेव्हाच अचानक त्यांना चक्कर येऊन त्या जमिनीवरती कोसळल्या. सुधाकर राव अगदी घाबरून गेले होते. काय करावे आणि काय नाही त्यांना कळतच नव्हतं. त्यांनी शेखरला फोन लावला. शेखर म्हणजे त्यांच्या मित्राचा मुलगा. शेखर काकांचा फोन आल्यावर लगेच तो घरी पोहोचला. दोघांनी मिळून मीनाताईंना दवाखान्यात नेले. दवाखान्यात नेल्यावर डॉक्टरांनी त्यांना सगळे चेक केले, सगळे रिपोर्ट पुन्हा काढण्यात आले. त्यांची शुगर वाढल्यामुळे त्यांना चक्कर आली होती. सुधाकर रावांनी आपल्या मुलांना फोन केला आणि आईला चक्कर आली आहे, आम्ही आणि आम्ही तिला दवाखान्यात ॲडमिट केलं आहे असं सांगितल्यावर त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, बाबा तुम्ही आईची काळजी घ्या, काही पैसे लागले तर मी पाठवून देतो, पण मला यायला वेळ मिळणार नाही.
तुम्ही तिकडं सांभाळून घ्या असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. छोट्या मुलाला कामातून वेळ नव्हता. शेवटी शेखरने आपली आणि सुधाकररावांनी मीनाताईंची काळजी घेतली. मीनाताईचे रिपोर्ट आल्यानंतर असं समजलं की त्यांना डायबिटीज डायालिसिस करावा लागणार आहे, कारण त्यांची एकही किडनी खराब झाली होती. डॉक्टर सुधाकररावांनी सांगितलं की मीनाताई महिन्यातून एकदा तरी डायलिसिस करावं लागेल, नाहीतर त्यांची किडनी काम करणार नाही. सुधाकररावांनी हा आजार पहिल्यांदाच पाहिला होता, त्यामुळे त्यांना काही कळत नव्हतं. ते खूप टेन्शनमध्ये आले. त्यांनी लगेचच आपल्या दोन्ही मुलांना फोन करून ही गोष्ट कळवली. दोन्ही मुलं म्हणाली, बाबा तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करून आईला घेऊन जात जा, डायलिसिस करून पुन्हा घरी पाठवत पाठवलं जातं, काही काळजी करण्याचं नाहीये, आम्ही सुट्टी काढून यायला जमणार नाही. शेखर सुधाकर रावांना म्हणाला, काका काही टेन्शन घेऊ नका, जेव्हा मावशींना घेऊन जायचं असेल तेव्हा मी येत जाईल, तुम्ही काही काळजी करू नका. सुधाकर रावांना शेखरचा खूप आधार वाटायला लागला त्यावेळेस. त्यानंतर सुधाकरराव मीनाताई घरी घेऊन आले आणि त्यांनी त्यांची काळजी घेऊ लागले आणि महिन्याच्या महिन्याला ते दवाखान्यात घेऊन मीनाताईंना जाऊ लागले. जेव्हा गरज वाटे तेव्हा ते शेखरला फोन करायचे, शेखरही यायचा. असे सहा महिने उलटून गेले आणि नंतर मीनाताईंना खूपच त्रास चालू झाला. त्या डायलिसिसचा कंटाळा आल्या होत्या. त्या दिवशी त्या डायलिसिस करायला जायला तयार झाल्या नाही. उद्या जाऊ बोलल्या आणि त्या डायलिसिस करायला टाळू लागल्या. त्याचा परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना एके दिवशी चक्कर आली आणि ते खाली पडल्या. सुधाकरराव त्यांना घेऊन दवाखान्यात गेले. त्यांची तब्येत खूप खराब झाली होती. डॉक्टरांनी सांगितले की डायलिसिस न केल्यामुळे त्यांना त्रास होत आहे. सुधाकरराव डॉक्टरांना म्हणाले, आता काय करायला हवं? डॉक्टर म्हणाले, मी इंजेक्शन देतो, बघू काय होतंय ते. पण मीनाताईच्या तब्येतीची सुधारणा मात्र होत नव्हती. अशातच त्यांना त्रास खूप वाढत गेला आणि त्या त्यातच त्यांचा मृत्यू झाला. शेखरही त्यावेळेस सुधाकर रावांबरोबर होता. शेखरने एखाद्या मुलाप्रमाणे त्यांची साथ दिली होती. सुधाकर रावांचा मृ सुधाकर रावांना खूपच मोठा धक्का बसला होता. त्यांनी मुलांना आईची मृत्यूची बातमी दिली, पण त्यांच्या कामामुळे आणि त्यांच्या मीटिंग्समुळे त्यांना आईच्या विधीच्या कार्याला सुद्धा येता आले नाही. शेवटी शेखरने सर्व काही केले. सुधाकर रावांना पत्नी केल्यानंतर खूप मोठा धक्का बसला होता. त्या धक्क्यातून ते सावरलेच नाही. त्यांना कळून चुकलं होतं की आपल्या जीवाचं आता काही खरं नाहीये, आपलं आता काही राहिलेलं नाही. म्हणूनच त्यांनी वकिलाला फोन करून मृत्यूपत्र बनवून ठेवलं. मृत्यूपत्र बनवून झाल्यानंतर एक महिन्यानंतरच हृदयविकाराचा झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. शेखरने त्यांच्या दोन्ही मुलांना फोन करून बोलावून घेतले. ह्यावेळेस मात्र त्यांची दोन्ही मुलं आली आणि त्यांना खूप वाईट वाटत होते. आपल्या आईच्या वेळेस आपण येऊ शकलो नाही याचं दुःख त्यांना वाईट वाटत होतं. शेखरने सगळ्या गोष्टी त्यांना सविस्तर सांगितल्या. वडिलांचे विधी कार्य पूर्ण करण्यात आलं आणि मुलांना कळवलं की आपल्या वडिलांना जाण्यापूर्वी मृत्यूपत्र बनवून ठेवलं आहे. म्हणून त्यांनी वकिलांना फोन करायचं ठरवलं आणि एके दिवशी सुधाकरराव मोठा मुलगा प्रकाश आणि मनोहर वकिलांना फोन लावला. मनोहर फोनवर आलेला अननोन नंबर पाहून वकील मनोहररावांना आश्चर्य वाटले. त्यांनी फोन रिसीव्ह केला. हॅलो, कोण बोलत आहे? वकील साहेब ना? हो, आपण? मी प्रकाश, सुधाकर आठवले यांचा धाकटा मुलगा बोलतोय. अहो, हा बोला, कसं काय फोन केला? तुम्हाला कळालेच असेल, बाबांचं मागच्या आठवड्यातच निधन झालं. बरेच दिवस आजारी होते. त्यांनी मृत्युपत्र केले आहे असे कळवले होते. मी व माझा मोठा भाऊ प्रमोद दोघे अमेरिकेतून आलो आहे. बाबांच्या जमिनीची संपत्तीची बाबत बोलणं करायचं आहे. आम्ही फार दिवस सुट्टी घेऊन नाही राहू शकत, त्यामुळे लवकरात लवकर. हो, समजलं. संध्याकाळी मी येतो तिकडे, मग बोलू, म्हणत मनोहररावांनी मनोहर वकिलांनी फोन कट केला. त्यांना आठवले, दोन महिन्याआधीच सुधाकररावांकडे ते गेले होते. त्यावेळेस त्यांनी सांगितले की दोन्ही मुलं बाहेर परदेशात असतात. बायको नुकतीच वारली आहे. सुधाकरराव त्यांना बहुतेक आपल्या मृत्यूची जाणीव झाली असावी. सुधाकरराव एकटेच, तब्येत जरा नरम नरम असायची, त्यामुळे त्यांनी मृत्युपत्र तयार केले होते. बडी आसामी होती, बरीच संपत्ती जमा केली होती, त्याची रीतसर वाटणी करायची होती. त्यांनी एक पत्र लिहून ठेवलं. वकील साहेबांच्या स्वाधीन केलं होतं. वकील साहेब साहेबांच्या स्वाधीन केलं होतं. संध्याकाळी वकील मनोहरराव आठवले यांच्या बंगल्यावर पोहोचले. घरात दोन मुलं, धाकटा प्रकाश, मोठा प्रमोद व त्यांच्या दोन बायका, एकूण चार जण होते. नावात ह्या काहीच देणं घेणं नव्हतं, म्हणून ते आलेच नाही. नोक नोकराने आत जाऊन सांगितले. दोन्ही मुलं बाहेर आली. वकील साहेब चहा, कॉफी की सरबत घेणार? प्रकाशने विचारले. नाही नाही, काही नको, फक्त पाणी द्या. आणि शेखरला नाही बोलवलं का? का बरं, त्याचे काय काम? बोलून घ्या, सांगतो. पाणी पीत मनोहरराव मनोहर वकील म्हणाले. पण हा सगळा आमचा घरगुती मामला आहे, तोही घरातलाच आहे म्हटल्यावर शेखरला निरोप गेला. शेखर जरा बिचकत बिचकत आला. त्यांनी वकील साहेबांना नमस्कार करून विचारले, आपण मला का बोलवले? प्रकाश व प्रमोदने त्याला ये बस अशी म्हटले नाही. बस शेखर, वकील साहेब म्हणाले. हे इच्छापत्र म्हणजे मृत्यूपत्र तुमच्या वडिलांची उर्फ सुधाकर आठवले यांनी केलेले होते. ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. प्रिय प्रकाश व प्रमोद, तुम्ही नेहमी सुखाने राहावे ही ईश्वरचरणी प्रार्थना. मी नसताना तुम्ही नक्की याल यावर माझा पूर्ण विश्वास आहे, कारण संपत्तीचे माप नेहमीच आईवडिलांच्या प्रेमापेक्षा जड असते. हे मी व तुमची आई दोघी समजून चुकलो होतो. याची पुढे तुम्हाला ही जाणीव होईल. तुम्ही माझे अंश आहात, ह्या ना नाते माझ्या संपत्तीवर तुमचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराने तुम्ही याल. पण माझा एक मुलगा अजून आहे, त्याला तुम्ही पाहिले आहेत पण ओळखत नाही, कारण तो माझा मानसपुत्र आहे. माझा मित्र अशोक, अशोकचा मुलगा शेखर, खरं तर सख्यापेक्षाही जास्त जवळचा. आश्चर्य वाटलं ना? त्यालाही अंदाज नाही. पण एका मुलाने जे काही कर्तव्य आहे त्याहीपेक्षा काकणभर जास्तच आमच्यासाठी त्याने केलं आणि मनात काही अपेक्षा न ठेवता.
अशोक आणि मी लहानपणीचे मित्र. आमच्या मैत्रीत त्याची गरिबी किंवा माझी श्रीमंती कधीच आडी आडवी आली नाही. अगदी लहान असल्यापासून मी शेखरला पाहत आहे. अभ्यासात फार हुशार नव्हता, पण आदर्श वाटावा असा. आपल्या आईबाबांचा नेहमी त्याने मान ठेवला. जेव्हा तुम्ही दोघे आम्हाला सोडून परदेशात स्थायिक झाला तेव्हा आणि अशोक व वहिनी दोघांचेही निधन झाले. त्यानंतर त्याने आमची साथ सोडली नाही. नेहमी घरी येऊन विचारपूस करायचा. काही हवे असल्यास नेहमी तत्पर. प्रत्येक वाईट प्रसंगी त्याने निस्वार्थपणे आम्हाला मदत केली, ती पण अगदी मुलाप्रमाणे. पैशाचा मोह त्याच्या वागण्यात मला कधीच जाणवला नाही. नेहमी हिशोबात चोख. पैशांची गरज तर ईश्वर कृपेने आम्हालाही नव्हती. या वयात गरजा कमीच असायच्या. गरज होती ती फक्त प्रेमाची, आपलेपणाची, सोबतीची. म्हातारपणी जेव्हा शरीर साथ देत नाही, आपल्या माणसांची गरज जास्त असते, असे वाटते की कोणी जवळ असावे, त्याच्यावर सर्व सोपवून निर्धास्त व्हावे आणि तेच निर्धास्तपणे तोच आपलेपणा आम्हाला शेखरच्या रूपात भेटेल. न न सांगता त्याला आमच्या गरजा कळत. दर दोन दिवसांनी येऊन काही ना काही हवं नको विचारपूस करायचा. तुमची आई आजारी असताना त्यांनी व सुन सुनबाईची सुनबाईंनीही तिची खूप सेवा केली. हिला जेवण जात नव्हतं तेव्हा प्रेमाने भरवलेली ही एक एक मदत मदतनीस होती सेवेसाठी, पण स्वतःच्या आईप्रमाणे प्रेमाने करणार लागत न ती कमतरता त्या दोघांना भरून काढली. ऐकता ऐकता आता प्रकाशला आठवले, मागे बाबांनी फोन करून सांगितले होते, तुझी आई खूप आजारी आहे, डॉक्टरांच्या मते ती फार दिवस नाही काढणार. पत्रात बाबांनी पुढे लिहिले होते, तिला सतत तुमची दोघांची आठवण येत असे, एकदा तरी भेटायला तिच्या जीवाला शांती मिळेल. पण प्रकाशने प्रमोदने कळवले, तू जाशील का? पण त्याने सध्या सुट्टी नसल्याचे जमणार नाही असे कळवले. वाचता वाचता वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिलं. दोघांच्या नजरा शर्मेने खाली झुकलेल्या होत्या. शेखर आणि सुनबाई दोघांनी अगदी सख्या मुलाप्रमाणे तुमच्या आईची शेवटपर्यंत सेवा केली. अगदी शेवटपणे पाणीही त्यांना तिला पाजले. तेव्हाच मला कळून चुकले होते, म्हणून मी माझे आजारपण तुम्हाला कळवले नाही. मी गेल्यावर शेखरने तुम्हाला कळवले, तुमच्या आईची व माझी दोघांची शेवटची इच्छा म्हणून हे घर आम्ही शेखरच्या नावे करत आहोत. हे पैतृक नाही, हे घर मी माझ्या मेहनतीने बांधले आहे. त्याची देखभाल दुरुस्ती सर्व मी वेळोवेळी केली. माझ्यासाठी हे घर सर्वात अनमोल आहे. त्यात लावलेली फळझाडे, बाग मी स्वतः लावली आहे. या सर्वांची देखरेख तोच करू शकतो जो इथे राहील, नाहीतर ही बाग आमच्यासारखी कोमेजून जाईल. तुम्ही दोघं सर्व विकून वाटून ठाऊक आहे. बाकी सर्व संपत्ती, जमीन, तुमच्या आईचे दागिने त्यावर तुमचाच अधिकार आहे. ते तुम्ही वाटून घ्यावे. तुमचे बाबा सुधाकर आठवले. इच्छापत्र पूर्ण वाचून त्याची घडी करत वकील साहेबांनी दोन्ही मुलांकडे पाहिले. दोघांचे चेहरे शर्मेने काळे ठिक्कर पडले होते आणि शेखर रडत रडत हात जोडत म्हणाला, नाही नाही वकील साहेब, मला यातलं काही नको. तुम्ही हे घर दादांच्या नावे करून द्या. अरे ही पितृ इच्छा आहे. तू त्याची सेवा काही अपेक्षा न ठेवता केली. त्यांनी वकिलांच्या नात्याने आपल्या संपत्तीतून का काही तुला दिले.
आणि मी यात काही फेर फेरबदल नाही करू शकत. ही आठवले साहेबांची शेवटची इच्छा होती. तू मुलाप्रमाणे वागला, त्यांनी वडिलांची कर्तव्य निभावले. आता त्यांची ही शेवटची इच्छा तू पूर्ण कर, ज्याने त्यांच्या आत्म्याला शांती आणि समाधान मिळेल, असे म्हणत वकील साहेब मृत्यूपत्र प्रकाशच्या हातात दिले. प्रकाशने प्रमोदने दोघांच्या बायकांना हे ते वाचायला दिले. सर्वांनी त्यावर सही केली व घराचे कागदपत्र शेखरच्या स्वाधीन केले. शेखरच्या डोळ्यातून दोन थेंब अश्रू त्यावर पडले. ते पेपर त्यांनी फोटोसमोर ठेवून नमस्कार केला व बाहेर निघून गेले. सुधाकरराव यांच्या फोटोला पुष्प अर्पण करून नमस्कार केला तेव्हा वकील साहेबांना जाणवले की फोटोतल्या सुधाकर रावांच्या चेहऱ्यावर कर्तव्यपूर्तीचा तृप्त भाव दिसत होता. मित्रांनो, जे मुलं परदेशात राहतात त्यांना वेळोवेळी आपल्या आईवडिलांकडे येता येत नाही आणि आजारी असल्यावर ते पैसे पाठवून देतात, पण त्यांना यायला वेळ मिळत नाही, कारण ते येणं जाणं आणि सुट्ट्या काढणं त्यांना जमत नाही. पण त्यांचा त्रास मात्र आईवडिलांना नक्की होतो. पण आजच्या समाजामध्ये प्रत्येक आईवडिलांना वाटतं आपल्या मुलाने खूप शिकावं, पैसे परदेशात पैसे कमवावेत, खूप मोठं व्हावे. पण त्याचबरोबर ते परदेशात गेल्यानंतर मात्र आईवडिलांना विसरून जातात आणि नंतर मात्र आईवडील गेल्यानंतर पश्चाताप करत बसतात. पण त्याचा काय उपयोग? मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते, मुलांनी परदेशात जाऊन पैसे कमवावे की आपल्या भारतातच राहून पैसे कमवून आपल्या आईवडिलांबरोबर राहावं? पण बऱ्याच आईवडिलांना वाटतं की मुलांनी परदेशात जावं, पण त्यांना हे समजत नाही की त्यानंतर आपल्याला काय होणार, त्रास होणार आहे. आपल्या मु आप आपल्याला आपल्या मुलांची साथ सोडावी लागेल आणि मुले आपली साथ सोडून देतील. हा एक समाजाचा खूप मोठा गहन प्रश्न आहे. त्यामुळे आपल्या भारतामध्ये वृद्धाश्रमाचे प्रमाण वाढत चालले आहे आणि याचे प्रमाण भविष्यामध्ये खूप वाढण्याची शक्यता आहे. मित्रा हो, आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.